व्हायरल. शुभमन गिल दुखापतीनंतर हॉस्पिटलमध्ये दाखल. मानेच्या दुखापतीमुळे गिल कोलकाता कसोटीतून बाहेर. बीसीसीआयनं दिली महत्त्वाची माहिती. नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे दिल्ली स्फोटासंदर्भात. दिल्ली स्फोट प्रकरणी एनआयएनं मोठी कारवाई केली आहे. I twenty car विकत घेणाऱ्या आमिर राशिद अलीला अटक केली आहे. आमिर राशिद अली हा दहशतवादी डॉक्टर उमरचा साथीदार असल्याचं समोर आलंय. आमिर अली जम्मू काश्मीरमधील पुलवामाचा रहिवासी असल्याचं सुद्धा समोर आलंय. आमिर अलीनं हल्लेखोरासोबत कट आखला होता अशी ही माहिती समोर येते आहे. आमिर राशिद अली याला अटक केलेली आहे. I twenty car विकत घेणारा हा आमिर अली राशिद, त्याला पोलिसांनी एनआयएनं ताब्यात घेतले, मोठी कारवाई केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे आपल्यासोबत जोडलेले आहेत. ज्योत्स्ना,
जगदीश, अगदी मोठी ही बातमी आहे. आपण बघतोय की दिल्ली बॉम्बलास्ट प्रकरणामध्ये जे आहे ते आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावरती कारवाई करण्यात आली त्याच्यामध्ये सर्वात मोठी कारवाई आणि सर्वात मोठा जो हात N I A G national investigation agency आहे त्यांच्या हाती लागलेला आहे तो म्हणजे आमिर राशीद अली, ज्याची हुंडाई I twenty car जी आहे ज्याच्या नावावरती होती आणि ही कार जी आहे ती आमिर राशीद अलीने फक्त आणि फक्त हा बॉम्बलास्ट घडवण्यासाठी वापरली होती का याचाच तपास सुद्धा आता एन I A करते. मात्र आमिर राशीद अली याला जे आहे ते एन I एने अरेस्ट केलेली आहे आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण आता ज्याच्या नावावरती ही कार आहे हुंडाई I twenty तोच आमिर राशीद अली यालाच जर आता N I N I A नी पकडलेलं असेल तर मात्र आता या संपूर्ण बॉम्बलास्ट प्रकरणाच्या मागे नेमका सूत्रधार कोण होता आणि त्याच्यामध्ये आणखीन किती लोक इन्व्हॉल्ड होती याचा संपूर्ण प्रस-, तपास जो आहे तो N I A national investigation agency जी आहे ती करत आहे.
हम्म ठीक आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये दहा जणांचा मृत्यू झाला होता आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आतापर्यंत ज्यांना अटक करण्यात आली होती त्यापैकी आमिर राशीद अली हा एक महत्त्वाचा दुवा, एक महत्त्वाचा गुन्हेगार जो आहे तो या प्रकरणामध्ये जो आहे तो प-, एन I एने अटक केलेला आहे.
हम्म
आणि हुंडाई I twenty car ही त्याने नेमकी कुठून विकत घेतली होती आणि त्याच्याच नावावरती ही कार आहे, पण त्याने कुठल्या शोरूममध्ये घेतली होती, कुठ-, किती दिवस जात-, झाले त्याला ही कार विकत घेऊन आणि त्याच प्रकारे ही कार यापूर्वी कुठे कुठे वापरण्यात आली होती याचा सुद्धा तपास जो आहे तो एन I A करत आहे.
हम्म ठीक आहे,
विशेष म्हणजे एन I एने हा संपूर्ण तपास करण्यापूर्वी जे आहे इतके सारे C C T V footage जे आहेत ते खंगाळून पाहिले होते आणि त्यामुळे या संपूर्ण सी सी टी व्ही फुटेजमध्ये जे आहे त्या हुंडाई I twenty कारचा सगळ्यात मोठा रोल होता, कारण याच कारमुळे जो आहे याच कारमध्ये असलेल्या ब्लास्टमुळे जे आहे दहा लोकांचा जीव गेला होता आणि अनेक लोक जे आहे ते जखमी झाले होते. मात्र या प्रकरणामध्ये आता आमिर राशीद अली जो रजिस्टर ज्याच्या नावावरती कार आहे त्याला आता अरेस्ट केल्यामुळे पुढची माहिती अधिक तपास करायला जी आहे ती एन I एला आणखी मदत होणार आहे.
सोपं जाणार आहे नक्कीच. ज्योत्स्ना, तुम्ही अशाच जोडलेल्या राहा, आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.
तर दिल्ली स्फोट प्रकरणी महिला डॉक्टरला अटक करण्यात आलेली आहे. डॉक्टर प्रियंका शर्मा हरियाणाची रहिवाशी आहे. डॉक्टर प्रियंका शर्माचा मोबाईल सुद्धा जप्त केलाय. सुरक्षा यंत्रणाकडून हा मोबाईल जप्त केला गेलाय. प्रियंका डॉक्टर खालिदच्या घरी भाड्यानं राहत होती अशी ही माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी ज्योत्स्ना आपल्यासोबत जोडल्यात. ज्योत्स्ना, आता अत्यंत काटेकोरपणे आणि अत्यंत जलद गतीनं या सर्व प्रकरणामध्ये तपास सुरू झालेला आहे. प्रियंका जी आहे तिला सुद्धा आता ताब्यात घेतलंय.
अगदी बरोबर आहे. आपण या संपूर्ण दिल्ली बॉम्बलास्ट प्रकरणामध्ये बघतोय की एक चांगले एज्युकेटेड म्हणजे चांगले उच्च शिक्षित झालेले लोक जे आहेत ते या संपूर्ण बॉम्बलास्ट प्रकरणामध्ये जे आहे ते इन्व्हॉल्ड आहे आणि त्यामुळेच या प्रकरणाचा शोध लावण्याची मोहीम जी आहे ती एन I एजन्सीने त्यांना तपास करण्यासाठी जरी सोपं जात असलं तरी उच्च शिक्षित लोक सुद्धा अशा प्रकारचा बॉम्बलास्ट घडवून आणू शकतायत याचंच एक आश्चर्य आहे.
हम्म
कारण ही जी प्रियंका आहे ती डॉक्टर खालिद यांच्या घरी भाड्याने राहत होती. तिचं नाव खरोखर प्रियंका आहे का ती नाव बदलून राहत होती याचा सुद्धा तपास जो आहे तो एन I A घेत आहे.
हम्म
सध्या तिची प्रियंकाची जी माहिती आहे त्या माहितीनुसार ती डॉक्टर खालिद यांच्या घरी भाड्याने राहत होती. मूळची ती हरियाणाची रहिवासी आहे अशा प्रकारची माहिती नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी यांच्या हाती आलेली आहे. मात्र आपल्याला माहिती आहे की अनेक सारे एजंट जे असतात ते नावं बदलून राहतात, त्यांच्या मुळापर्यंत पोहोचणं हे एन I एसाठी सगळ्यात मोठं चॅलेंज असणार आहे. मात्र आता दोन लोकांना जी अरेस्ट करण्यात आली आहे त्याच्यामध्ये ही डॉक्टर शर्मा आहे जी डॉक्टर खालिद याच्या घरी भाड्याने राहत होती आणि ती किती दिवसापासून भाड्याने राहत होती याचा सुद्धा तपास जो आहे तो एन I A करतच आहे. त्यामुळे आता प्रियंका शर्मा आणि त्याचबरोबर आता राशिद अली या सर्वांना अटक केल्यानंतर पुढील तपास करणं आता आणखीन सोपं जाणार आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आणखीन काही आतंकवादी सामील असल्याचा, त्यांचा आणखीन सहभाग असल्याची सुद्धा माहिती जी आहे ती एन I एला सापडलेली आहे. मात्र ही कार जी आहे ती कुणी कुणी वापरली आणि त्याचबरोबर प्रियंका ही जी डॉक्टर प्रियंका आहे तिचा नेमका या संपूर्ण बॉम्बलास्ट प्रकरणामध्ये नेमका काय रोल होता हा सुद्धा बघणं फार महत्त्वाचं राहील.
हम्म
कारण याच्यामध्ये आपण बघतोय की आतापर्यंत जितक्या जणांना अटक झालेली आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे दोन दुवे जे आहेत ते डॉक्टर प्रियंका आणि हा आमिर राशीद अली या दोघांना पकडून एन I एने एक मोठी कामगिरी जी आहे ती इथे उत्तमपणे बजावलेली आहे.
नक्कीच. जी
मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आणखीन काही आणखीन काही लोक जे आहे ती सहभाग असल्याचा सुद्धा एन आयचा संशय आहे आणि त्याच दृष्टीने जो आहे तो तपास एन I करत आहे.
जी जी धन्यवाद ज्योत्स्ना दिलेल्या माहितीबद्दल. तर दिल्ली स्फोट प्रकरणामध्ये नवी माहिती समोर आलेली आहे. ब्लास्ट ठिकाणी दोन जिवंत काडतुसं सापडली आहेत. नऊ एम एम ची ही दोन जिवंत काडतुसे मिळालेली आहेत. आता एन I A आणि ए टी एस यांच्याकडून अत्यंत वेगानं तपास सुरू आहे. अनेक पुरावे गोळा केले जात आहेत, अनेक धागेदोरे हे तपासले जात आहेत. तर जगभरातील मौलानांचा बांगलादेशामध्ये डेरा आपल्याला बघायला मिळतोय. ईशनिंदा कायदा कडक करण्यावर भर दिला जाणार आहे. ढाक्याच्या ऐतिहासिक सोहरावर्दी गार्डनमध्ये शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. सोमवारी बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या विरोधात मोठा न्यायालयीन निर्णय अपेक्षित आहे. दरम्यान बांगलादेश पाकिस्तानातील कट्टरवादी धर्मगुरूंसाठी प्रयोग